तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमार्फत जी सोयाबीनची फुलगळ वगैरे कशा प्रकारे आपण थांबवू शकतो आणि फुलांची संख्या कशा प्रकारे आपण वाढवू शकतो आणि त्याच्यासोबतच आपण ज्या सोयाबीनमध्ये जे शेंगाची आळी असते मित्रांनो, तर त्या शेंगाच्या आळीवरती आपण कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो या संदर्भात आज आपण या व्हिडिओद्वारे सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. सर्वप्रथम सांगायचं म्हणजे आपण शेंग आळीवरती कशा प्रकारे कंट्रोल करू शकतो मित्रांनो. शेंग आळीवरती कंट्रोल करण्यासाठी जे मार्केटमधले टॉपचे प्रोडक्ट आहे आळी मारणारे, तर त्यांची मी तुम्हाला सर्वप्रथम माहिती देतो. तर त्याच्यामध्ये आळी मारण्या अगोदर पहिली गोष्ट म्हणजे आपण फवारणी कधी घेतली पाहिजे. जर आपण फुलातून शेंगात रूपांतर झालेलं असेल आणि त्याच्यात आळी जर असेल तर या कंडिशनमध्ये आपण त्याच्यावरती कंट्रोल मेजर करू शकत नाही मित्रांनो. परंतु आपल्याला फुलं लागलेले आहे आणि फुलातून ज्यावेळेस आपलं शेंगात रूपांतर होणार आहे सोय सोयाबीनमध्ये, अशा टायमाला आपण जे आळीनाशक मारणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आळीनाशकमध्ये सर्वप्रथम सांगायचं म्हणजे आपण कोरेजन एफ एम सी कंपनीचे, तर त्याच्यामध्ये क्लोरेंथ्रिनिप्रोल हा घटक आहे. तर हा घटक देखील आळीला पूर्णपणे नष्ट करण्याचा इथे प्रयत्न करत आहे मित्रांनो. क्लोरेंथ्रिनिप्रोल किंवा कोरेजन आपण ज्याला म्हणतो, तर कोरेजन नंतर येतो मित्रांनो सिजेंटा कंपनीचा अँप्लिगो. जर सिजेंटा कंपनीचा अँप्लिगो जर आपण वापरत असाल तर त्याच्यामध्ये आपल्याला जे आळी तर कंट्रोल होतेच होते, त्याच्यासोबत आपल्या पिकावरती जे रस शोषण करणारे कीड असते मित्रांनो, जसं आपला मावा असेल, तुडतुडे असेल, थ्रिप्स असेल किंवा इतर काही रस शोषण करणारे कीड असेल, जशी पांढरी माशी असेल, तर यावरती देखील आपल्याला शंभर टक्के कंट्रोल मेजर झालेले ते पाहायला मिळत आहे आणि आळीवरती देखील आपल्याला इथे कंट्रोल झालेलं पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर आपण अँप्लिगो वापरू शकता किंवा आपण अजून जे मार्केटमधले सोलेमॉन आहे, बायर कंपनीचं सोलेमॉन आहे, फुलगळ किंवा जे फुलांची संख्या चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी आपण कोणकोणते जे प्रोडक्ट आहे तर ते वापरू शकतो मित्रांनो. आता याच्यामध्ये सविस्तर सांगायचं म्हणजे आपण जे ॲमिनो ॲसिड बेस्ड असलेलं कोणतं पण टॉनिक घेऊ शकता मित्रांनो. ॲमिनो ॲसिड असलेलं मार्केटमध्ये खूप सारे टॉनिक आहे, जसे आता मी एक दोन तीनच सांगतो, ज्याच्यामध्ये आपल्याला टाटा कंपनीचं टाटा बहार नावाने येतं, यू पी एल कंपनीचं नेकोरिना नावाने येतं I think. आणि जे दोन तीन जे मी सांगितले तर ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी सगळीकडेच अवेलेबल असतात. तुम्ही याचा वापर कधी करू शकताय, ज्यावेळेस आपल्या पिकाला फुलं लागणार असाल, ज्यावेळेस म्हणजे आपल्या पिकाला फुलं लागल्यानंतर नाही मित्रांनो, फुलं लागण्याच्या अगोदर आपण हे जे टॉनिक आहे ॲमिनो ॲसिड बेस्ड असलेले तर तुम्ही त्याचा वापर करू शकताय. आणि एकंदरीत पूर्णपणे जी फुलगळ वगैरे होत असती तर त्या फुलगळी वगैरेवरती पूर्णपणे नियंत्रण करू शकताय मित्रांनो हे जर टॉनिक वापरलं. कारण आपल्या पिकाला काय होतं, ज्यावेळेस आपण ॲमिनो ॲसिड बेस्ड असलेलं टॉनिक वापरलं तर आपल्या पिकामध्ये जी फुलधारणा वगैरे तर ती जास्त होते आणि फुलधारणा झाल्यानंतर ते फुलांचं पूर्णपणे शेंगात रूपांतर होण्यास इथे मदत होते मित्रांनो, जेणेकरून तुमची फुल फुलगळ वगैरे आपण ज्याला म्हणतो तर ती फुलगळ वगैरे होणार नाही मित्रांनो. आणि अजून एक विशेष म्हणजे आपण खतासोबत सल्फरचं प्रमाण वापरणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या पिकाला सल्फरची खूप गरज असते. सोयाबीन पिकाचा जर विचार केला तर आपल्या पिकाची शेंगाची क्वालिटी वगैरे किंवा दाण्याची क्वालिटी वगैरे चांगली होण्यासाठी आपल्या पिकाला जी सल्फर प्रमाण सल्फरचं खतासोबत सल्फरचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो तर अशा प्रकारे आपण एकंदरीत जे सोयाबीन पिकामध्ये जे आळीचं नियोजन कशा प्रकारे करू शकतो आणि त्याच्यासोबतच आपण ज्याला फुलधारणा वगैरे कशा प्रकारे वाढू शकतो या संदर्भात सविस्तर माहिती घेतलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला काही इतर क्वेश्चन असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, जेणेकरून मी तुम्हाला लवकरात लवकर आन्सर देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा पुढचा मी जो सोयाबीन किंवा इतर पिकाबद्दल जर व्हिडिओ बनवला तर तो तुम्हाला लवकरात लवकर इथे पोहोचवण्यास मदत होईल मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.